नमस्कार, पुन्हा एकदा या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार मठ्ठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. सर्वात सोपी आणि सरळ रेसिपी म्हणजे मठ्ठा. म्हणजेच ह्यामध्ये कोणत्याच गोष्टी मोजून मापून अजिबात टाकायच्या नसतात. आपल्या आवडीनुसार जशा पाहिजे तशा वस्तू यामध्ये टाकायच्या असतात. चला तर मग उन्हाळा स्पेशल अतिशय थंडगार मठ्ठा कसा बनवायचा ते बघूया. इथे तुम्ही दही घेऊन दह्यापासून ताक बनवून सुद्धा हा मठ्ठा बनवू शकतात. हे बघा, इथे मी अर्धा लिटर ताक घेतलेलं आहे आणि यामध्ये मी बघा दोन मिरची असे कट करून घेतलेले आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे बघा पुदिन्याचा पाला आणि अद्रक घेतलेला आहे. मठ्ठ्यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलं. हे तुम्ही याच्यापेक्षाही वाढवा घेऊ शकतात. हे बघा, इथे मी या खलबत्त्यामध्ये सर्व सामान कुटून घेणार आहे. बघा, अद्रक टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्व जिन्नस एकत्र करून हे व्यवस्थित बारीक कूट करून घ्यायचं आहे. हे मिक्सरला फिरवल्यामुळे याची चव बदलते, त्यामुळे आपण हे खलबत्त्यात कुटून घेणार आहोत. हे बघा, हे सर्व आता एकदम असं बारीक कुटून झालेलं आहे. चमच्याच्या सहाय्याने सर्व असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. त्यानंतर खलबत्त्यात कुटून घेतलेला हा ठेचा आपण या ताकात घालून घेणार आहोत. त्यानंतर जिरे भाजून घ्यायचे आहे, त्याची पूड मिक्सरमध्ये बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी ही जिऱ्याची पूड पाव चमचा घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा मी पाव चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, ते पण यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं साधं मीठ पाव चमचा घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा साखर घेतलेली आहे. तुम्ही पिठी साखर पण वापरू शकतात. आता यामध्ये सर्व घातलेले हे मसाले व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात, हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण लागेल त्या प्रमाणात थंडगार पाणी घालून घेणार आहोत. मठ्ठा शक्यतो हा पातळच असतो, त्यामुळे यात पाणी वाढवा टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व मसाले या मठ्ठ्यामध्ये मुरण्यासाठी आपण झाकण ठेवून अर्धा तास हा मठ्ठा बाजूला ठेवून देऊया, म्हणजे यातील सर्व पदार्थाची चव या मठ्ठ्यामध्ये उतरेल. अर्धा तासानंतर हा मठ्ठा आता मस्त दिसतोय बघा. हा मठ्ठा आता आपण तसाच पिणार नाही, तर आपण आता ह्या मठ्ठा चाळून घेणार आहोत. त्यासाठी बघा, इथे मी खाली मोठा असा बाउल घेतलेला आहे आणि चहा गाळण्याची चाळण घेतलेली आहे. बघा, आता हा सर्व मठ्ठा आपण अशाच पद्धतीने गाळून घेऊ.
पूर्ण मठ्ठा हा गाळून झाल्यानंतर हा बघा या चाळणीवर असा ठेचा निघालेला आहे. बघा तुम्ही बघू शकतात. हा ठेचा आपण खिचडीमध्ये किंवा काळी भाजी बनवण्यासाठी वापरू शकतो. हे बघा तयार झालेला आहे शरीराला अतिशय पाचक आणि थंडावा देणारा मठ्ठा. आता या मठ्ठ्यावरती आपण ही बघा इथे खारी बुंदी आहे ती पण घालून घ्यायची आहे. ही पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातली तरी चालेल, नाही घातली तरी चालेल. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. ही खारी बुंदी घातल्यामुळे मठ्ठा दिसायला अगदी छान दिसतो. त्यानंतर यावरती एकदम अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घेताना काडे अजिबात घ्यायचे नाही, नुसता कोथिंबीरचा पाला घेऊन बारीक कट करून घ्यायचा आहे आणि यावरती टाकून घ्यायचा आहे आणि असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अगदी छान आपला मठ्ठा असा तयार झालेला आहे. मस्त असा हा मठ्ठा दिसला की आपल्याला लग्न पंक्तीची आठवण होते. हे बघा इथे या मठ्ठ्यामध्ये मी बर्फाचे क्यूब टाकून घेत आहे. मठ्ठा तुम्हाला लगेचच प्यायला घ्यायचा असेल तर तुम्ही बर्फाचे क्यूब टाकून घेऊ शकतात किंवा तुम्हाला जर थोड्या वेळाने प्यायचं असेल तर तुम्ही सरळ फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकतात. आजची ही मठ्ठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.